नमस्कार, रामराम मंडळी, शुभ सकाळ. तर कसे आहात? तर मी आलेले आहे गावाला. म्हणजे तुम्हाला सांगितलेलं होतं की मी नारायणपूरला आलेले होते आणि तिथून मी माझ्या गावी आलेले आहे. तर आता मी गावावरून रिटर्न निघालेली आहे. म्हणजेच आता वाजलेले आहेत 12 वाजलेले असतील आणि मी आता माझ्या घरून माझ्या मम्मीकडे निघालेले आहे. मम्मीच्या घरी म्हणजेच माझ्या माहेरी निघालेले आहे. आणि तुम्हाला माहीत असेल आपल्याला माहेरी जायला किती आनंद होतो. सगळ्याच मैत्रिणींना माहीत आहे की माहेरी जायचा आनंद एक वेगळाच असतो. तर त्या गाडीत बसलेले आहे आणि आता आम्ही माझ्या मम्मीकडे निघालेलो आहोत. तर गावचं वातावरण बघा किती मस्त आहे आणि गावी खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे का? तर मस्त डोंगर, झाडे आणि वातावरण एकदम मस्त. त्याच्यानंतर मी माझ्या घरी पोचले आणि घरी गेल्यानंतर मग मेथीची भाजी आणायची होती आम्हाला. घरी गेलेलो तो मी व्लॉग बनवायला विसरले की घरी पोचल्या पोचल्या मम्मीची रिॲक्शन वगैरे, तर ते मी व्लॉग बनवायला विसरले. त्याच्यानंतर मग शेतात बोलली मेथीची भाजी आहे म्हणून आम्ही मेथीची भाजी आणायला गेलो होतो. खूप लांब आहे आणि मेथीची भाजी आणायला गेलो, पण नुसतीच आत्ताशी मेथीची भाजी उगवलेली आहे आणि त्याच्यात मेथीची भाजीच नाही बघा. तर हे आमचं शेत आहे आणि आमच्या शेतामध्ये म्हणजे आमच्याकडे वावर म्हणलं जातं, ज्याच्याकडं वावर आहे त्याच्याकडं पावर आहे. तर हे आमचं वावर आहे ना, आमच्या वावरात बघा गहू लावलेला आहे आणि मध्ये ऊस लावलेला आहे. तर वावर आहे तर पावर आहे असं बोललं जातं. तर गव्हाचे पुंजके लावलेले आहेत आणि खूप छान प्रकारे असा गहू आलेला आहे. तर माझी मम्मी पप्पा पण आहेत, तुम्हाला दाखवतेच मी. त्याच्यानंतर मग आता मेथीची भाजी आम्हाला भेटलीच नाही, खूप छोटी होती, मग आम्ही नाही घेतली. तर दुसऱ्या रानात मग कोथिंबीर आहे, तर आम्ही आता तिकडे जाणार. ही आहे माझी मम्मी. त्याच्यानंतर इकडे आहे ऊस आणि आता मी तुम्हाला रस्ता दाखवते की आम्ही एवढ्या डेंजर रस्त्यामधून इकडे आलेलो आहोत. सगळं हे खाली दिसतंय का, हे सगळे काट्याची झाडं आहेत आणि त्याच्यातून आम्ही एवढ्या ह्याच्यातून आलेलो आहोत. तुम्हाला दाखवतेच मी. तर बघा इथून असा रस्ता, हे आहेत माझे पप्पा. तर रस्ता तुम्ही बघा, तुम्हाला रस्ताच दिसणार नाही, तरी पण आम्ही अशा रस्त्यामधून आलेलो आहोत. म्हणजे पूर्ण झाडी गवत आहे त्याच्यामधून आलेलो आहोत. पहिलं खूप छान इकडे रस्ता होता, पण आता रस्ता नाही. आणि पानं वगैरे, गवत घास आहे, ऊस आहे आणि ऊसाच्या मधून मधून रस्ता काढलेला आहे. माझे मिस्टर, त्याच्या मागं हे आमच्यासोबत आलेले दादा आणि ही माझी मम्मी आहे आणि पप्पा तर पुढे गेले आहेत. तर मी खास तुम्हाला रस्ता दाखवण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. एवढा डेंजर रस्त्यामधून आम्ही आलेलो आहोत. त्याच्यानंतर मग मी बोलली की मला ऊस खायचं. खूप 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 दिवस झाले गावी होते तेव्हा ऊस तोड. आता दिवाळीत आले की आम्ही रोज म्हटलं तरी ऊस खायचो. त्याच्यानंतर बघा मग आम्ही इथून ऊस चोरी केली. <laughs> तर हे बघा दाजी कसे ऊस चोरत आहेत, म्हणजे दाजींच्या मामांचंच आहे हे रान, म्हणून आम्ही इथून ऊस घेतोय. मी असंच चिडवते की चोरी केली म्हणून, नाहीतर तुम्हाला वाटेल खरंच चोरून ऊस घेतले का. तर दाजींच्या मामाचंच रान आहे, म्हणजे मामाचंच ऊस आहे, म्हणून मग आम्ही ऊससुद्धा घेतले. आणि दाजीने बघा किती छोटा ऊस आणलाय. <laughs> एवढं छोटं छोटं ऊस आणलेलं आहे. आणि हे जावाई कशा आहेत बघा, जावाई आमच्या इकडे पण काहीतरी काम करत असतात, खटपट करत असतात, येऊन नुसते खुर्चीवर बसत नाहीत. खूप छान आहेत हे जावई आमचे. सासरवाडीला आले तरी काहीतरी खटपट करत असतात, अशा आहेत जावई. त्याच्यानंतर मग ऊस वगैरे घेतला आणि परत आम्ही आता कोथिंबीर घ्यायला निघालो आमच्या रानात. तर रस्ता बघा किती डेंजर आहे. सगळे म्हणजे सगळ्यांनीच रानं पेरलेले आहेत, असं रिकाम नाही. पहिले हे सगळे शेताशी रिकामी होती. आम्ही इकडे सगळे म्हसरं वगैरे चारायला येत होते आणि आता हे सगळ्यांनी शेत पेरलेले आहेत त्यांचे. त्याच्यानंतर आम्ही 2-3 ऊस घेतले. तर सगळ्यांनी एक एक ऊस घेतलेला आहे बघा आणि चालत आहेत. खूप छान वाटलं बरं का, खूप दिवसांनी असं हिरवंगार. आणि मी रानात वगैरे गेली फिरायला आमच्या, खूप म्हणजे खूप दिवसातून म्हणजे मी या रानात गेली नव्हती आमच्या, मग तिकडे पण गेली मी. त्याच्यानंतर हेच आमचंच रान आहे बघा, हे आमची ज्वारीचं शेत आहे माझ्या मम्मीचं. तर इकडे बघा त्याच्यानंतर कोथिंबीर होती आणि मी कोथिंबीर काढत होती तेव्हा, म्हणजे उपटत होती तेव्हा दाजीने माझा व्हिडिओ केला. तर खूप छान इकडे विकत घ्यावी लागते कोथिंबीर आणि ती अशी भेटत पण नाही, एवढी सुकलेली वगैरे भेटते. आणि इकडे मस्त हिरवी हिरवी गार एवढी छान कोथिंबीर बघून मला असं वाटलं किती घेऊ आणि किती नको. तर खूप कोथिंबीर घेऊन आलेली मी इकडे आणि बोलले की मी मस्त ह्या कोथिंबीरच्या वड्या बनवणार, एवढ्या हिरव्यागार कोथिंबीरच्या मस्त वड्या बनवणार. आणि त्या मी बनवल्या पण वड्या, बट त्याचा व्हिडिओ मी काही अपलोड नाही केला वड्याचा, म्हणजे मी केलाच नव्हता. तर मी शेतात काम करताना किती छान दिसते मला सांगा बरं, खूप मस्त दिसत होते. त्याच्यानंतर मग आम्ही घरून निघालो. तर येताना बरंच काही मम्मीने मला दिलेलं होतं, खूप म्हणजे खूप काही काही मम्मीने मला दिलं होतं, ते मी तुम्हाला दाखवतेच. तर खूप भाजीपाला वगैरे बरंच काही काही. गावाला गेलं की माहेरून गेलं की लेक कधी रिकामी येत नाही असं म्हटलं जातं आपल्याकडे. आणि खरंच आपल्या खूप काही काही आपल्याला बांधून देत असते सोबत, आणि त्याच्यासोबत तिचं खूप प्रेम पण आपल्याला ती देत असते, म्हणजे ती प्रेमापोटीच आपल्याला सगळं देत असते असं म्हणायचं आहे मला.
त्याच्यानंतर मग आम्ही आता निघालेलो आहोत आणि आता आम्ही इथून निघालेलो आहोत माझ्या नंदेच्या घरी. आम्ही तिथे आता नंदेच्या घरी जाणार आणि मग तिथून निघणार. रस्त्यात आम्हाला एक बाजार लागला आणि मग आम्ही त्या बाजारातसुद्धा बऱ्याच काही गोष्टी घेतल्या. त्याच्यानंतर मग इथे मी पोचली नंदेच्या घरी आणि <laughs> इथे एक मांजर होतं बघा. हे मांजर कसं आहे त्याला बघा तुम्ही, म्हणजे ते ब्लॅक पण नव्हतं आणि <laughs> असं व्हाईट व्हाईट पण त्याचे केस नव्हते. मध्येच बघा, मध्येच कुठेतरी असे पांढरे दिसतात आणि काळे पण एकदम, आणि वेगळंच आहे ते. म्हणून मग बसल्या बसल्या मी त्याचा एक व्हिडिओ केला. त्याच्यानंतर मग आम्ही काय काय आणलं होतं मुंबईला ते मी तुम्हाला दाखवते बघा. तर खरंच खूप वस्तू, आळूची पानं दिली होती ही माझ्या सासूबाईंनी. त्याच्यानंतर पावट्याच्या शेंगा पण दिल्या होत्या, हे माझ्या सासरहून दिलं होतं पावट्याच्या शेंगा आणि आळूची पाने. त्याच्यानंतर मग ही मम्मीकडून आणलेली होती मक्याची कणसं, वांगी सासरहून दिली होती. मम्मी पण बोलत होती मला घेऊन जा, पण बोलली नको, दिलेले आहेत. कारण तिने विकत आणलेली होती तरी पण ती मला देते, विकत आणलेल्या भरपूर गोष्टी ती मला देते. त्याच्यानंतर आम्ही बोलली मी तुम्हाला बाजारात थांबलो होतो, तर त्या बाजारात आम्ही मेवा, लसूण शेव वगैरे घेतली होती. त्याच्यानंतर ऊस घेतला होता. तर ऊस बघा आम्ही तांदूळ वगैरे एकत्र केलं होतं. त्याच्यानंतर ही भाजी आहे माझ्या चुलतीने दिली मेथीची भाजी. मी बोलले आम्ही बघायला गेलो होतो पण भेटली नाही, तर माझ्या मग चुलतीने बघा मेथीची भाजी दिली आहे. तर ही माझ्या चुलतीने सुद्धा मला काहीतरी दिलं होतं. त्याच्यानंतर ही टिक्कीची भाजी आहे. तुम्हाला माहीत आहे का टिक्कीची भाजी खूप छान लागते. तर ती ज्वारीमध्ये वगैरे असते. त्याच्यानंतर कोथिंबीर ही माझ्या मम्मीने दिलेली होती कोथिंबीर. तर बऱ्याच भाज्या बघा मी तुम्हाला दाखवते मी किती काय काय घेऊन आलेले आहे गावावर. खरंच गावाला गेलं की खूप काही काही आपल्याला भेटतं इकडे, आणि ते पण ताजं ताजं गावच्या भाज्या म्हणजे खरंच खूप छान. मी जेव्हा गावी राहत होते तेव्हा मस्त शेतातून लगेच आणायची आणि गरम ती ताजी ताजी भाजी पटकन बनवायची. तर आम्ही मग येताना एका बाजारात थांबलो होतो, तिथून आम्ही ही चाकवताची भाजी घेतलेली होती. त्याच्यानंतर आम्ही त्याच बाजारात मेथीची भाजी पण घेतली, कारण आम्हाला घरी मेथीची भाजी भेटली नाही, कारण खूप छोटी होती. त्याच्यामुळे मग आम्ही बाजारात घेतली आणि खूप छान होती. तिथे पण लगेच घेऊन आलेले होते ताजे ताजे शेतातून, म्हणून मग घेतली. तर ह्या शेंगा पण आहेत, तर ह्या शेंगा कशाच्या आहेत मला कमेंट्स करून तुम्ही सांगा. तर मी ह्याची भाजी केली होती पातळ, खूप छान झाली होती, मस्त झाली होती त्याची भाजीसुद्धा.
हे बघा, अशा छोट्या छोट्या पण होत्या आणि लांब लांब पण होत्या. मी शेवग्याच्या शेंगासारखं त्याची भाजी केली होती, तर खूप छान भाजी झाली होती. मी बाजारातूनच आणल्या होत्या. मी पण ह्याचं कधीच भाजी केली नाही, फर्स्ट टाईम बोलले करून बघूया कसं लागते, माहीत नाही तरी पण घेतल्या होत्या. तर ही वांगी बघा आणलेली होती, सासूबाईंनी दिली होती वांगी आणि छान आहेत खूप वांगी चवीला. त्याच्यानंतर मम्मीने तांदूळ दिले होते, कारण इकडे आम्ही खात नाही पण ज्वारीमध्ये दळण करायला लागतात म्हणून. आणि हे बघा पेरू पण मम्मीनेच दिले होते, खूप छान आहेत बघा, कारण खूप पेरू महाग आहेत. आम्ही जाताना विचारलं होतं टोलवरती वगैरे, तर 25 आणि 30 रुपयाला एक पेरू देत होते, ते पण छोटा. त्याच्यानंतर ही चीक दिलेला होता, म्हणजे खरवस बनवतात तो चीक आहे हा, मम्मीनेच दिला होता. शिमला मिरची, नंतर मिरच्या, आलं वगैरे हे पण मम्मीने दिले होतं. तर खूप अशा मिरच्या, शिमला मिरच्या मम्मीने दिल्या होत्या. तर बरंच काही काही आम्ही माझ्या मम्मीकडून घेऊन आलो. तर अशा प्रकारे कसा वाटला ब्लॉग मला कमेंट्स करून सांगायचं आहे.